आणि मैदानात आले प्रतिक्षा बागडे, पहिली महाराष्ट्र केसरी. गाव तिचं सांगली, सांगली जवळ तुंग नावाचं गाव आहे. मगाशी मी सांगितलं होता अर्धा इतिहास.
कॅबिनेट मंत्री आहेत आणि खरोखर प्रतीक्षाचा अभिमान वाटायला लागला. कवयित्री पद्मा गोळेंनी खऱ्या अर्थाने या मुलींसाठी कविता लिहून ठेवलेली आहे. आम्ही महाराष्ट्र कन्या माये मराठी अमुचे, आम्ही महाराष्ट्र कन्या माये मराठी अमुचे, स्वर्ग होणे आम्हाला माया मराठी भूमीची.
अतिशय जबरदस्त अशी कुस्तीला प्रारंभ झालेला.
काळा सह्याद्रीचा कडा, कळसुबाईचे शिखर, कृष्णा भीमा गोदे संगे आहे अमुचे माहेर. कृष्णा भीमा गोदे संगे आहे अमुचे माहेर.
दोन कुस्त्या बाकी राहिलेल्या, दोन कुस्त्या बाकी राहिलेल्या. सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी आणि घेऊया याला युरोप चॅम्पियन मलोला.
राजूभाऊ माळे.
अरे ओहो, भले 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 भले
ताबडतोब बाहेरची
हो
भले भले भले, टाळी करा, टाळी करा, टाळी करा, टाळी करा.
बच गया. टंकी टाकलेल्या अंगावर गेलेल्या बच
वाचले,
हो,
गया.
प्रतीक्षा होती म्हणून वाचले. मुक्ता जना जागविते भोळ्या भक्तीने पहाटे, मा जिजाऊ लक्ष्मी शिकविते आम्हा स्वातंत्र्याची गीते.
फ्रान्स फ्रान्स देशाचे
कन्या सासुराशी जाये, मागे परतुली पाये, कधी भेटशील केशवा, ऐसे होय माझ्या जीवा.
खरं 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 खरं
लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, अशी कवळ्याची जाते तरी लाभाविना प्रीते. आज खऱ्या अर्थानं लेकराचा हित
जबरदस्त.
बुंदेलखंडों की कहानी औरों से हमने सुनी थी, खूब लड़ी थी मर्दानी, वो तो झांसी वाली रानी थी.
दिला.
आणि एक चाक जबरदस्त, एक चाक नावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे.
माननीय श्री राजूभाऊ माळे, गणेश भाऊ माळे यांच्या मनाला आनंद वाटून कॉमेंटसाठी 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
शाबास शिवराज द्राक्षे, सिकंदर शेख आणि घेऊया याला युरोप चॅम्पियन.
फोटोग्राफर, अवघ्या भारताची सेवा बाणा आमचा मराठे, अवघ्या भारताची सेवा बाणा आमचा मराठे, प्राण तळ हातावर रे सर्वांसाठी देशासाठी.
हो जरा फिरकला.
आज खऱ्या अर्थानं मना काळ्या या जाईच्या परी मायभूमीसाठी करू हातांची ढाल बाळ बांधून या पाटे.
आणि एक रंगे भरलेल्या डावाचं नाव एक रंगे भरलेला मानाचा खास काढण्याचं काम आहे. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्य दक्ष मंत्री महोदय गिरीश भाऊ कुस्तीचा न्याय देणार आहे. न्यायाधीची भूमिका पार पाडण्यासाठी पंच म्हणून आखाड्यावरती गेलेला.
जुनी एक म्हण आहे, परिसाच्या संपर्कात गेल्यानंतर लोखंडाचंही सोनं होतं, असं गिरीश भाऊ महाजन साहेब यांच्या संपर्कामध्ये जाऊन अनेकांच्या जीवनाचं सोनं झालेलं आहे.
खरंय.
हे कौतुक आणि कसब आहे गिरीश महाजन साहेबांचं.
खालून
याच्या नेतृत्वामध्ये
बजरंगबली हजर असतात. बजरंगबलीची प्रतिमा अगदी खुलून दिसायला लागलेली आहे. मनोजीवन भारत तुल्य वेगम जितेंद्र मोदी मतामुनिष्ठम वातात्मत श्रीराम रामचंद्र
शाबास, वा रे वा, याला म्हणायची kusti.
आणि आता ताबा मात्र
अरे पडला का पाडलापेक्षा लढला कसा यात मोठं महत्व आहे. आता मुळी डावाची पकड घेतलेली आहे.
मोळी मोळी डावाची पकड मजबूत केलेली आहे.
आता मात्र kusti पहा जबरदस्त. डावाचं नाव मुळे आहे.
मोळी
हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लढना अपना फर्ज है. हे लढणाऱ्या पोरी महाराष्ट्राची कन्या आहे.
मोळी
कृष्ण कोयना भद्रा गोदावरी एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी दरी दरी तो नाद गुंजाला महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची ही लाडकी कन्या हे म्हणत
मुळे डावाचं नाव मुळे. या डावावरती मुळे एकदा फिट्ट बसली तर कितीतरी सेकंदात कितीतरी गुण घेता येता. या डावाचं नाव मुळी डाव आहे. दोन्ही पाय संघ धरून गर्दिशीन फिरवल्यानंतर मुळीवरती कुस्तीचा निकाल लागतो.
अगदी बहुजरा या राजू हलगीचे या राजू आवळीचे हलगीवाल्याचे एवढे kusti लावा बरा, फार अंगात करंट आलाय त्याच्या.
हलगीवाल्यांना करंट आला आता. गणेश भाऊ माळे यांच्यातर्फे हलगी बहादरांना 200 रुपयाचं बक्षीस.
शाबास.
हलगी बहादर
त्यातनं मुळीतला निसटण्याचा प्रयत्न.
गणेश भाऊ माळे.
लई चांगली kusti आहे आणि एक लंगे भरलेला आहे. डावाचं नाव इराणी एक लंगे आहे.
इराणी एकलंगी भरली तिथं मानेतला कस काढण्याचं काम चालू झालेलं आहे. हत्तीचे मान, सापाची मान आणि पैलवानाची मान ही मजबूत असावी लागते.
हो,
हत्तीच्या मानेतला कस गेला की सोंड उचलत नाही, सापाच्या मानेतला कस गेला की फणा निघत नाही आणि पैलवानाच्या मानेतला कस गेला की kusti होत नाही. असा मानेतला कस काढण्याचं काम चालू झालं.
अगदी बरोबर. चला पैलवा,
एक वेळ सर्वांनी टाळ्या करा.
टाळ्या करण्यासारख्या असतात. नारी की निंदा मत कर यारो, नारी है रतन की खान रे. संत आपल्याला कबीर महाराजांनी सांगितलेलं आहे, देशाचं जडवर रत्न म्हणजे नारी आहे. नारी शक्तीचा सन्मान आज नव kusti महाकुंभात आपल्याला देवाभाऊ केसरीच्या माध्यमातून दिसत आहे. हे खऱ्या अर्थानं हे कसं आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेबांचा आहे.
आणि पाहुणे तर आयोजन केलेला, पण नियोजन करणारे या भारत कीर्तीतला नंबर 1चा पैलवान हिंद केसरी रोहित पटेल, बहुत बडा नाम है, हजारो पदकाचा मानकरी आहे. या महाराष्ट्रातून अनेकांना चारी मुंड्या चीत मारो नाव केलेला पैलवान आहे. आजच्या मैदानाचे नियोजक आहे.
खरोखर
अतिशय सुंदर,
मैदानामध्ये नारी शक्तीचा सन्मान करण्यात आलेला आहे. ज्याला बाईतली आई कळले, ज्याला बाईतली आई कळले तो हिंदुस्थानाचा छत्रपती शिवाजी राजा झाला. ज्याला बाईतली ताई कळाले, ज्याला बाईतली बहीण कळाले तो खऱ्या अर्थानं संत ज्ञानेश्वर माऊली झाला. हा इतिहास आहे. आणि आज खऱ्या अर्थानं बाईतली बहीण कळाले म्हणून आज देवाभाऊ केसरीचा हा सोहळा रंगत चाललेला आहे.
बरोबर, अतिशय सुंदर अशी kusti आहे. भाऊ बारकाव्यानं बघायला लागलेले आहे. 3 वेळा मुळी डावात ती सुटलेल्या आहे, पुन्हा मुळी बांधलेल्या आहे. कुस्तीचा निकाल होणं गरजेचं आहे, पण 2 मिनिट बाकी. धन्यवाद. 2 मिनिटामध्ये कुस्तीचा न्याय मिळणार आहे. चांगला निर्णय आहे. काय तब्येत आहे महिला कुस्तीपटू आहे. त्या राहायला घर नाही, कसायला जमीन नाही, बागडी समाजाची पोरगी आहे.
आणि खरोखर
वडील फक्त पोलीस खात्यामध्ये आहे, एवढंच आहे. बाकीच घराणे अतिशय गरीब आहे. याच्या बरोबरच्या बाकीच्या भावांच्या चुलत्याच्या 5 मुली पैलवान आहे. माझ्या गावापासून 13 किलोमीटर वर या महिला कुस्तीपटूचं गाव आहे.
अगदी बरोबर आहे. शुद्ध बिसा पोटी फळे रसाळ गोमटे, हापूस आंब्याला आंब्याचे तात लिंबोळे येतात. खऱ्या अर्थानं भाऊ ज्या आईची कूस शिलवान असते, ज्या बापाची भाऊ बलवान असते, त्यांच्या पोटी खऱ्या अर्थानं तुमच्यासारखी कर्तृत्ववान माणसं जन्माला येतात.
वा रे वा, जबरदस्त असा ताबा घेतला.
2 मिनिटाचा 1 मिनिट भूतकाळात जमा झाला, 1च मिनिट बाकी आहे.
फ्रान्स देश आहे.
2 मिनिटांमध्ये kusti निकालीच होणार आता.
हो, गड्याचा काटा तुमच्या आमची वाट, गड्याचा काटा तुमच्या आमची वाट बघत थांबत नाही. बघा त्या राजावळीच्या माग रांगून पंढरी हुडकाय लागली. आमच्या अवस्था बघा.
हलगीवाल्याला आता करंट चढायला लागला.
हो, घड्याळ काटा sir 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 पुढे चाललेला आहे.
थंडीचे दिवस आहे, थंडी वाढली परंतु मैदान आता तापलेला आहे.
चला पैलवान, पुढचे पैलवान तयारी करून चला पैलवान.
लड्डू पैलवान
सिकंदर शेख,
हो,
रुस्तुम हिंद, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख
आणि निर्धारित वेळ कुस्तीचा संपलेला. विसल वाजवण्यात आले.
नगरसेवक अतिशय भाव यांच्याकडून उत्तम कॉमेंट्री केल्याबद्दल या ठिकाणी बक्षीस दिलेला आहे.
पुढचा निर्णय पंच घेतात.
खरंच त्यांचा मी धन्यवाद देतो. कशानं बक्षीस मिळतं? कामानं मिळतं. खरं सांगतो, कामाची चीज व्हावी लागते. 200 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी नगरसेवकांनी मला दिलेलं आहे. धन्यवाद आहे. फ्रान्सवरून आले, 4500 किलोमीटर अंतर तोडून महाराष्ट्रात आलेली ही महिला कुस्तीपटू आहे, चॅम्पियन आहे.
अगदी बरोबर आहे. बक्षीस म्हणतात त्याला, पैसे सगळ्याकडे असतात. आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीचं कौतुक करून विजय नाना पाटील यांनी सुद्धा 500 रुपये बक्षीस दिला.
हो.
एक तरी अंगी असू दे कला, नाहीतर काय पुका जन्मला. आणि कलेला कौतुकाची थाप म्हणून बक्षीस दिलं जातं.
हा,
2 मिनट कुश्ती पॉइंट पे, जो भी पहलवान पॉइंट लेगा वो विजेता घोषित होगा.
अच्छा अच्छा, ओके,
कुस्ती गुणावरती आली आता.
2 मिनिटाचा टायमिंग गुणावरच्या कुस्तीला देण्यात आलेला आहे. कुस्तीला प्रारंभ झाला.
धन्यवाद. टाळ्या वाजवून स्वागत दोघींचंही करा.
जो
गुणावरती कुस्ती आलेल्या
पहिला गुण घेईल तो विजेता होईल.
सिकंदर शेख ये घे, ताबडतोब तयारी करा.
काळानं वेळेने बांधलेली कुस्ती आहे.
युरोप चॅम्पियन आणि नंबर 1 चे कुस्ती होणार अमृता पुजारी, महिला महाराष्ट्र केसरी आणि किटानिया वेलनेस ऑलिम्पिया रोमानिया देशाची महिला कुस्तीपटू आहे.
2 मिनिटाचा वेळ.
आपण ही तयारी करून आखाड्यावरती चला.
कुस्ती सुंदर चालू आहे. ओ बाप, टाळे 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 टाळे. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रतिक्षा बागडीनं गुणावरती विजय मिळवला.
पॉइंट वरती प्रतिक्षा बागडे विजयी झालेली आहे.
शबास. निकाल पंचाने दिलेला. पहिला गुण घेणारी महाराष्ट्र केसरी पैलवान, पहिली महाराष्ट्र केसरी प्रतिक्षा बागडे,
पहिले महिला महाराष्ट्र केसरी प्रतिक्षा बागडे.
सांगली जिल्हा, गाव तोंग. 2 महाराष्ट्र केसरीच्या गदा सांगली जिल्ह्याला प्रथम घेतल्या. 1960 साली पहिली महाराष्ट्र केसरीची गदा घेतली. नाव त्यांचं दिनकर धयारे. आणि ह्या महिला कुस्तीपटूंना महाराष्ट्र केसरी चालू झाली. पहिली महाराष्ट्र केसरी घेतली प्रतिक्षा बागडेनं.
तत्कालीन औरंगाबाद आणि सध्याच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यानं.